द्वारका वडाळा नाका भागात उड्डाणपुलावर पिकअप चारचाकीचा अपघात झाला. केबिनवर बसलेल्या दोघे रस्त्यावर पडून जखमी झाले. त्यातील एकाची गंभीर परिस्थिती आहे. पाथर्डी फाटा येथील खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. पंचवटी कृषी उत्पन्न बाजार समितीत शेतीमाल विक्री करून इगतपुरी साकूर फाटा येथील काही जण पिकअपनं द्वारकाकडून इगतपुरी साकूर फाट्याकडे जात होते. वडाळा नाका परिसरात उड्डाणपुलावर पिकअपचा अपघात झाला. मागून येणाऱ्या अज्ञात वाहनाचा धक्का लागल्यानं पिकअप चालकाचं नियंत्रण सुटल्यानं पिकअप हेलकावे खात रस्त्याच्या बाजूस धडकल्यानं पिकअपच्या केबिनवर बसलेले दोघे जण रस्त्यावर पडले, अशी माहिती प्रत्यक्षदर्शींनी दिली आहे. एक जण किरकोळ जखमी होता, दुसरा मात्र गंभीर जखमी झाल्यानं रस्त्यावर पडून होता. द्वारका भागातील काळी पिवळी टॅक्सी चालकास बोलावून त्या माध्यमातून त्यास पाथर्डी फाटा येथील खासगी रुग्णालयात उपचारार्थ दाखल करण्यात आले. रोहिदास कचरू सहाणे असं जखमीचं नाव आहे. सध्या त्याच्यावर उपचार सुरू आहेत. पिकअप चालक आणि जखमी दोघेही मद्याच्या नशेत होते, त्यामुळे चालकाचं नियंत्रण सुटलं. पिकअपमध्ये जागा असतानाही नशेत असल्यानं दोघेही केबिनवर बसले. इतर चार ते पाच जण वाहनात होते, त्यांना कुठल्याही प्रकारची इजा झाली नाही. पोलिसांना माहिती मिळताच वाहतूक शाखेचे आणि मुंबई नाका पोलीस घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी अपघातग्रस्त पिकअप वाहन चालकासह ताब्यात घेऊन पोलीस ठाण्यात जमा केले आहे. सुदैवानं दोघेही रस्त्यावर पडले त्यावेळेस कुठलेही वाहन रस्त्यावरून प्रवास करत नव्हते, अन्यथा दुर्घटना घडली असती, अशी माहिती प्रत्यक्षदर्शींना दिली आहे. दुसऱ्या जखमीचं नाव मात्र अजून समजू शकलं नाहीये. पोलीस अधिक तपास करत आहेत. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.